तुंग तालुका मिरज येथील वाहतूकदारास ऊसतोड कामगार पुरविण्याच्या बहाण्यानं 3 लाख रुपयांचा गंडा घालण्यात आला. या प्रकरणी रावसाहेब बाळकृष्ण कदम यांनी संतोष निवृत्ती फुपाटे, राहणार कुर्रा, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम याच्या विरुद्ध सांगली ग्रामीण पोलिसात फिर्याद दिली आहे. रावसाहेब कदम हे ऊस वाहतूकदार आहेत. त्यांना गळीत हंगामासाठी ऊसतोड कामगार पुरविण्याचं आश्वासन संतोष फुपाटे यानं दिलं होतं. यासाठी कदम यांनी फुपाटे याला 3 लाख रुपये दिले होते. परंतु रक्कम दिल्यानंतर फुपाटे यानं ऊसतोड कामगार कदम यांच्याकडे पाठवले नाहीत. याबाबत कदम यांनी वारंवार पाठपुरावा केला, परंतु त्यानं कामगार पुरवण्यास तसेच घेतलेली रक्कम परत करण्यास टाळाटाळ केली. फसवणूक झाल्याचं निदर्शनास आल्यानं कदम यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी तपास सुरू असल्याचं अधिकाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे.